आज जण आपण एक गमतीशीर गोष्ट बघणार आहोत. एक बाई एका मुलीला ट्युशन द्यायला जायची. एक दिवस काय झालं माहिती, त्या मुलीने ट्युशन संपल्यानंतर सांगितलं, थांबा मी हे गाणं लावते ते तुम्ही ऐका. असं एक दिवस झालं, दोन दिवस झालं, तीन दिवस झालं, तेच गाणं ती ऐकवत होती. चार दिवस झालं तरी तेच गाणं. पाचव्या दिवशी मात्र तिने ठरवलं की आता ही गाणं ही लावतीये म्हणजे ह्याचा अर्थ तिला ते आवडतंय आणि म्हणून ती आपल्याला सारखं ऐकवते. पण ती म्हणाली, विचारूया तरी की तेच तेच गाणं कशाला तू ऐकतेस, असं विचारूया तिला. असं म्हणून तिने तिला विचारलं, काय झालं, हे रोज गाणं तू ऐकतेस, तुला खूप आवडतं का, काय आवडतं या गाण्यातलं, असं अगदी विचारावं, छान तिच्याशी संवाद साधावा असं डोक्यामध्ये ठेवून ती ट्युशनला गेली. नेहमीप्रमाणे ट्युशन संपल्यानंतर त्या मुलीने तिला सांगितलं की मी ते गाणं लावते. तर तिने यावेळी तिला थांबवलं आणि विचारलं की का बाई, का तू मला हे गाणं रोज का ऐकवतेस, तुला आवडतं म्हणून? नाही नाही टीचर, तुम्ही म्हणाला होतात मागे एकदा मला कधीतरी सांगताना त्या गाण्याचं काय कुठला तरी एक रेफरन्स दिला होता आणि म्हणाला होता ह्या गाण्यात कसं म्हटलंय तसं, तर मला वाटलं काय की तुम्हाला हे गाणं आवडतं की काय, म्हणून मी ते तुम्हाला रोज आवडते ऐक ऐकायला सांगते. त्या बाईने कपाळावर हात मारला. म्हणजे तिला स्पष्ट न विचारल्यामुळे की का बाबा तू मला हे गाणं ऐकवतेस, हे पहिल्याच दिवशी जर विचारलं असतं तर हा सगळा पुढचा सगळा गोंधळ टळला असता, हो की नाही? असे प्रसंग आपल्या आयुष्यामध्ये बरेच येतात. हा जोक अपार्ट ही गोष्ट आपण ऐकली, पण प्रत्येक वेळेला नातेसंबंधात आपल्याला बोलायची वेळ येते किंवा आपल्याला ऑफिसमध्ये सुद्धा अनेक वेळेला असं असतं की आपला पोर्टफोलिओ वेगळा असतो आणि आपल्याला नको ती कामं दिली जातात. मग अशा वेळेला आपण छान व्यवस्थितपणे कम्युनिकेट करण्याची गरज असते की माझं हे काम नाही आहे असं आपल्याला सांगता यायला हवं असतं. किंवा आपण जर एखादं प्रॉडक्ट विकत असू, एखादी सर्व्हिस विकत असू, तर ती किती महत्त्वाची हे समोरच्याला सांगता आलं पाहिजे. सो प्रत्येक आपल्या आस्पेक्टमध्ये आपल्याला कम्युनिकेशन स्किल असणं गरजेचं आहे. मग अभ्यास करणारे स्टुडंट्स असोत, सर्व्हिस करणारी लोकं असोत, एखादा जॉब करणारी असेल किंवा बिझनेसमन असेल किंवा बिझनेस वुमन असेल, अगदी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या नातेसंबंधांमध्ये असेल, कम्युनिकेशन स्किल हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हे कम्युनिकेशन स्किल आपल्याला रोज उपयोगी पडतं, रोज त्याची गरज लागते आणि त्या गोष्टीबाबत आपण काय फारसे जागरूक नसतो किंवा आपल्या मनात इच्छा असते की हो माझं मला अगदी छान बोलता आलं पाहिजे, पण ते साधायचं कसं ते आपल्याला माहिती नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं काय कम्युनिकेशन स्किलमध्ये, तर तुम्हाला तुमचा नक्की हेतू काय आहे कम्युनिकेट करण्याचा हे तुम्हाला स्पष्ट पाहिजे, किंवा तुम्हाला कसं बोलायचं आहे, काय बोलायचं आहे, कशा पद्धतीने मांडायचं हे तुमच्या डोक्यामध्ये स्पष्ट पाहिजे. आणि मुळात तुम्ही कम्युनिकेट करत असताना ते कम्युनिकेशन त्या दृष्टिकोनातनं होतंय की नाही हे ह्याच्याकरता तुम्हाला नीट लक्ष ठेवायला पाहिजे.
बरं, कम्युनिकेशन म्हणजे नुसतं असं नाही हो तुम्हीच बोलायचंय, कळलं? कम्युनिकेशन हे टू वे असतं, त्यामुळे समोरचा माणूस सुद्धा बोलत असतो. मग अशाला तो माणूस बोलत असताना त्याचं ऐकायचंय कशा पद्धतीने, त्यांना निग्लेक्ट करायचंय का, की त्याचं अगदी लक्ष देऊन ऐकायचंय, त्याला समजून घ्यायचंय का, हे सगळं आपल्याला डोक्यामध्ये क्लिअर असायला हवं असतं. कारण कम्युनिकेशन स्किलमध्ये बोलण्याबरोबर ऐकणं हा भाग पण तितकाच महत्त्वाचा आहे. तुमची बॉडी लँग्वेज कशी आहे बोलताना, तशीच तुमची बॉडी लँग्वेज कशी आहे तुम्ही समोरच्याचं ऐकताना. तुम्ही समोरच्याला वेळ देताय ना बोलायला का नाही आपलंच घोडं पुढे डामटताय, हे सगळ्या गोष्टींचा आपल्याला एक अवेअरनेस आला पाहिजे. तर हे रोजचं जे काही आपल्याला आयुष्यात रोज आयुष्यामध्ये लागणारे जे कम्युनिकेशन स्किल आहे ते आपल्याला येईल. मग ते आपल्याकडे आहे की नाही, आपल्याला त्याच्यावरती काय काम केलं पाहिजे हे आपल्याला लक्षात यायला हवं. अगदी PurvSmruti healing पद्धतीच्या दृष्टिकोनातून बोलायचं झालं तर हा प्रश्न आहे विशुद्धी चक्राचा. तुमचं बोलणं, पण मग नुसतं बोलणं हे महत्त्वाचं आहे तर नाही, त्याच्यावरती अनेक गोष्टी आहेत. तुमची विचारधारा कशी आहे, तुमचे समज गैरसमज करून घेण्याची वृत्ती कशी आहे, बरोबर? लोक जे समोरचं समजा तुम्हाला काहीतरी तुमचं काही चुकत असलेलं सांगतायत तर त्याच्यावर रिॲक्ट होण्याची तुमची पद्धत कशी आहे, किंवा ज्या माणसाबरोबर तुम्ही कम्युनिकेशन करताय हां त्या माणसाचे आणि तुमचे रिलेशनशिप आधीपासून कसे आहेत, त्याच्याविषयी तुमचं वैयक्तिक मत कसं आहे, इतक्या साऱ्या गोष्टी ह्या सगळ्यामध्ये गुंतलेल्या आहेत. मग ह्या सगळ्यावर मात करून आपल्या रोजच्या आयुष्यात जर आपल्याला कम्युनिकेशन उत्तम करता यायला हवं असेल तर जे meditation आम्ही रिलीज करणार आहोत कम्युनिकेशन स्किल सुधारण्यासाठी, प्रत्येकाची आपापली पद्धत आहेच कम्युनिकेट करायची, पण आपल्याला ते सुधारायचंय, ते इम्प्रूव्ह करायचंय का, जेणेकरून आपल्याला परिणाम जे मिळतील ते चांगले असतील, कुठेही त्याच्यातनं नातेसंबंधात ताण निर्माण होणार नाही किंवा ऑफिसमध्ये ताण निर्माण होणार नाही, अनेक प्रश्न छोटे मोठे सुटतील आणि म्हणून आपल्याला कम्युनिकेशन सुधारायचंय आणि ते सुधारण्याकरता म्हणून हे meditation तुम्हाला मदत करेल. तर हे meditation आम्ही रिलीज करतो आहोत आणि ते तुम्ही ऐका आणि स्वतःवर काम करा आणि रोजच्या आयुष्यामध्ये, आपल्या नातेसंबंधांमध्ये, आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या नोकरीच्या ठिकाणी व्यवस्थितपणे उत्तम प्रकारे कम्युनिकेट करता येण्याकरता लागणारी समर्थता, सक्षमता मिळवा. धन्यवाद.